नमस्कार. आता सारंग आणि ऐश्वर्याला तर पोलीस फरफटत घेऊन गेलेले असतात. आता नानांना खूपच मोठा धक्का बसला असतो, कारण सुमित्राचे दागिने कोणी चोरले असतील हे त्यांना काही समजत नाही. आता पोलीस इकडे सारंग ऐश्वर्याला तुडतुड तुडवतात तेव्हा दोघंही सत्य ओकतात आणि आता त्यांना कळलेलं असतं की खरे चोर हेच आहेत. ते लगेच इकडे जानकीला फोन करून सांगतात. तेव्हा जानकी लगेच पोलीस स्टेशनला येते सौमित्राला घेऊन आणि जानकी सारंग आणि ऐश्वर्याला म्हणते, किती किती खालच्या पातळीला जायचं माणसाने, स्वतःच्याच घरात चोरी करता लाज नाही का वाटली तुम्हाला स्वतःच्याच घरात चोरी करायला? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, ए तू गप्प बस, तू आमच्या घरातली नाही आहेस, तुझा बोलण्याचा काही संबंध नाही आहे. तेव्हा जानकी ऐश्वर्याचं थोबाड फोडते आणि म्हणते, लाज नाही वाटत तुला असं बोलताना? गप्प बस, तुला काय वाटलं गं, तुझे हे प्लॅन मी सक्सेसफुल होऊ देईल? कधीच नाही. बघ तुला तुझ्या पापाची शिक्षासुद्धा दिली आणि आईंचे दागिनेसुद्धा मी सेफ केले. कसा प्लॅन खेळली मी? असे डाव खेळ ना जरा, गेम खेळायचे असतील ते जरा नीट खेळ. आता सौमित्र सारंगला म्हणतो, सारंग तुला पण एवढी अक्कल नाही का रे? ह्या तुझ्या नालायक बायकोच्या नादाला लागून तू स्वतःच्या आईचे दागिने चोरतोस? अरे कसा असशील तू? जर आईला समजलं ना तर आई तुमच्या दोघांना हाताला धरून घराच्या बाहेर काढेल की स्वतःच्याच घरात चोरी केलीस. नानांना समजल्यावर हा धक्का नानांना पचवेल का रे की त्यांच्या मुलाने आणि सुनेने चोरी केली म्हणून? अरे त्यांना किती वाईट वाटेल. सारंग खूप घाबरलेला असतो. सारंग रडत असतो. तो जानकीला आणि सौमित्राला हात जोडून त्यांची माफी मागत असतो आणि म्हणत असतो, प्लीज यातली गोष्ट नानांना आणि आईला काही सांगू नका, प्लीज आम्ही असं केलं आहे हे त्यांना सांगू नका. तेव्हा सौमित्र म्हणतो, मग त्याच्या आधी लाज बाळगायची ना अशा गोष्टी करण्याच्या आधी. ज्या गोष्टींची आपल्याला लाज वाटते त्या गोष्टी करायच्याच नाहीत. कशाला केल्यात? तोंडावर पडलात ना आता शेवटी. शेवटी घरात चोरी करून काय झालं तुमचं? तुमच्या हाताला काही सापडलं का? नाही ना. अरे तुम्हाला कशी लाजा वाटत नाहीत रे स्वतःच्या घरात चोरी करायला? पोलिसांना सांगतात यांना जास्तीत जास्त शिक्षा द्या साहेब. तेव्हा साहेब म्हणतात, हो नक्की देणार. जानकी म्हणते, बघितलंच ना ऐश्वर्या काय झालं शेवटी, अगं वाईटाचं वाईटच होतं. जानकीने तर आता ऐश्वर्याच्या प्लॅनचा चांगला चक्काचूर केलेला असतो. ऐश्वर्या आणि सारंग तोंडावर पडलेले असतात. स्वतःच्या घरात चोरी करणारे चोर हे आता अरेस्ट झालेले असतात. नंतर जानकी आणि सौमित्र घरी येतात तेव्हा नाना विचारतात, काय झालं पोलीस स्टेशनला? तेव्हा जानकी आणि सौमित्र एकमेकांकडे बघतात आणि काहीच बोलत नाही. नाना म्हणतात, काय झालं? जानकी म्हणते, काही नाही नाना, आपले दागिने सापडले. अहो चोराने इथेच आपल्या गार्डनमध्ये एका कुंडीत लपवून ठेवले होते. ते ऐकून नानांना बरं वाटतं. नाना म्हणतात, चला दागिने सापडले ना, बरं झालं, पण त्या चोराला पोलिसांनी पकडलं का? तेव्हा सौमित्र म्हणतो, हो हो पकडलं आहे नाना, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही आराम क- करा.
अवंतिका, नानांना जेवण आणून दे. अवंतिका किचनमध्ये येते. आता सर्वच जण खाली येतात. सौमित्र जानकीला म्हणतो, वहिनी खरंच आज तुझ्यामुळे आम्ही वाचलो आहोत. जर तू वेळेवर आली नसतीस तर काय झालं असतं? तू आ आलीस, आम्हाला सगळ्यांना तू पाणी शिंपडून शुद्धीवर आणलं म्हणून आम्हाला कळलं की घरात चोरी झाली आहे, नाहीतर आम्हाला काही कळलंच नसतं खरंच. अवंतिकासुद्धा म्हणते, वहिनी खरंच तुमचे खूप आ उपकार झाले. अवंतिका म्हणते, वहिनी फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आज आईंचे दागिने सुखरूप आहेत. त्या मूर्ख ऐश्वर्या आणि सारंग भाऊजींना चांगली शिक्षा झालीच पाहिजे. जानकी म्हणते, त्यांना तर त्यांच्या कर्माची फळंही मिळणारच आहेत. आता पुढे काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.